नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाची म्हणजेच दोन हजार सव्वीस रोजी मकर संक्रांती कधी आहे, मकर संक्रांतीची तारीख, मकर संक्रांतीचा पुण्यकाळ, शुभ वेळ, तसेच मकर संक्रांतीला कोणता रंग शुभ आहे, मकर संक्रांती कोणत्या दिशेने येत आहे, कोणत्या दिशेला जात आहे, त्याचे शुभाशुभ फळ, तसेच मकर संक्रांतीला वाहन कोणते आहे, मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती, sugad pujan तसेच पूजाविधी आणि भोगीची माहिती, इतर सर्व माहिती संक्रांतीविषयीची मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर अजिबात वेळ न करता हा व्हिडिओ बघायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी आजच्या यंदाच्या संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. या माहितीमध्ये तुम्हाला दान काय करावयाचे आहे, काय करावे संक्रांतीला, काय करू नये, ही सर्व माहिती मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. मकर संक्रांती दोन हजार सव्वीस कोणत्या दिशेने येत आहे आणि कोणत्या दिशेला जात आहे हे अगोदर आपण जाणून घेणार आहोत. मकर संक्रांती यंदाची चौदा जानेवारी बुधवार दोन हजार सव्वीस रोजी आहे. ती दक्षिणेकडून येत आहे आणि पश्चिम दिशेला जात आहे. नक्षत्र अनुराधा असून तिचे वार नाव मंदाकिनी आहे. तिने पिवळा रंग परिधान केला आहे. वाहन घोडा आहे. उपवाहन घोडा असून वाहन हे वाघ आहे आणि पंचांगानुसार पिवळा रंग हा आपण वर्ज्य करावयाचा आहे. म्हणजे या दिवशी संक्रांतीने पिवळा रंग घातला असल्यामुळे पिवळा रंग महिलांनी वापरायचा नाही आहे. आता संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, भोगी कशी साजरी करावयाची, संक्रांतीचे महत्त्व हे आता आपण जाणून घेऊया. तर संक्रांतीचा महापुण्यकाळ हा दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून पाच मिनिटां पाच वाजेपर्यंत असेल. लक्षात घ्या, चौदा जानेवारी बुधवार रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून ते पाच वाजेपर्यंत. हा संक्रांतीचा पुण्यकाळ म्हणजे काय, तर सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करण्याचा काळ. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती साजरी केली जाते.
चंद्रदिनदर्शिकेनुसार यंदा चौदा जानेवारी रोजी हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाईल. तर या रा या क्षणी धनुराशीपासून मकर राशीत सूर्याचे संक्रमण होते, म्हणून हा पुण्यकाळ म्हणजेच या पुण्यकाळामध्ये आपण केलेली कामे, पुण्यकामे, त्याचे पुण्य आपल्याला अधिक पटीने प्राप्त होते. आता ही एक सौर घटना आहे. दरवर्षी चौदा किंवा पंधरा जानेवारीला मकर संक्रांती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते आणि हिंदू धर्मामध्ये तिळगुळ वाटून, पतंग उडवून, लोक एकत्र येऊन आनंदाने ही मकर संक्रांती साजरी करतात. तीळ हे उष्ण असतात. मकर संक्रांतीपर्यंत थंडीचे दिवस असतात, तर थंडीमध्ये तीळ खाणे खूपच महत्त्वाचे आहे. म्हणून तिळगुळाची वडी करून हे मकर संक्रांती साजरी केली जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी महिला सुगडांची पूजा करतात. तर ही पूजा कशी करावी आणि त्याचं संपूर्ण पूजाविधी मी आता तुम्हाला सांगत आहे. sugad म्हणजे मातीची छोटी बोळकी. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घ्यावे. त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. विवाहित महिलांनी या दिवशी काळ्या रंगाच्या वस्त्र घालून पूजा करणे शुभ मानले जाते. काळे रंग हा एरवी कधीही शुभ मानला जात नाही, परंतु संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र महिला घालू शकतात. त्यामुळे पूजेचा शुभ मुहूर्त पाहून आपण पूजेला त्या दिवशी सुरुवात करायची असते. तर यंदाचा चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून तेरा मिनिटांपासून हा पुण्यकाळ म्हणजे शुभ मुहूर्त संक्रांतीचा पूजा करण्याचा आहे. तर त्यावेळेपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे सूर्यास्तापर्यंतची वेळ शुभ मानली गेली आहे. त्यावेळी देवघरात आपण देवासमोर बसून पाच sugad घ्यावेत, ते एका पाटावर ठेवावे, त्यांना एक लाल धागा बांधावा, हळदी कुंकू लावावे. मग त्या सुगडामध्ये बोरे, गाजर, शेंगा, उसाचे तुकडे, हरभरा, तिळगुळ, गहू, तांदूळ, साखर, बाजरी इत्यादी सर्व थोडे थोडे प्रमाणामध्ये घालावे. यातील एक sugad आपल्या देवघरात ठेवावे, दुसरे तुळशीपाशी ठेवावे. त्यानंतर राम मंदिरात जाऊन रामाचा वौसा करावा.
एक sugad रामापाशी ठेवावे, एक sugad सवाष्णीला द्यावे आणि एक sugad दुसऱ्या कोणत्याही मंदिरात ठेवावे. अशा प्रकारे सुवासिनी महिला पूजा करतात आणि त्यानंतर घरामध्ये देखील तिळगुळाची पोळी केली जाते आणि या तिळगुळाच्या पोळीचा नैवेद्य सुगडांना तसेच देवाला दाखवला जातो. या सुगडाची विधिवत पूजा करून आपण मंदिरामध्ये जाऊन हे sugad ठेवायचे असते. तसेच सवाष्णीला देखील या दिवशी sugad देऊन तसेच तिळगुळ वडी देऊन तिची ओटी भरावी. अशा प्रकारे मकर संक्रांतीचा सण मोठ्या उत्साहात सर्वजण साजरे करत असतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण म्हणजे भोगी. महाराष्ट्रामध्ये हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व पावटा, गाजर तसेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, फळभाज्या, शेंगाभाज्या, त्यानंतर तिळाचे कूट घालून केलेली अशी मिश्र अशी भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे सर्व पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. याचा देवाला नैवेद्य दाखवला जातो. तसेच सुवासिनी महिला एखाद्या सवाष्ण स्त्रीला हे सर्व पदार्थ खाऊ घालतात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी केली जाते, तर त्याच्या आदल्या दिवशी या सर्व प्रकारचा नैवेद्य देखील देवाला आवर्जून केला जातो. महाराष्ट्रामध्ये संक्रांत आणि भोगी हे दोन्हीही सण मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात. या दिवसापासून महिला हळदी कुंकू हा सण साजरा करतात. या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत जेव्हा ज्या दिवशी जमेल त्या दिवशी तिळगुळ आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणत सर्व सवाष्णी महिला महिला हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा असते, तर त्यासाठी तिला काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयालाही देऊन त्यांचे कौतुक केले जाते. लहान बालकांचाही संक्रांतीच्या निमित्ताने वेगवेगळ्या बोरन्हाण घालून त्यांना उत्सव साजरा केला जातो त्यांचा. या दिवशी त्यांना देखील काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. हलव्याचे दागिने घालून पाच वर्षापर्यंतच्या मुलांचा चिरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, हलवा असे मिश्रण लहान मुलांच्या डोक्यावरती घातले जाते.
अलीकडे गोळ्या, छोटी बिस्किटे हे देखील घातले जाते. तसेच या मिश्रणामध्ये लहान मुलांची आवडती चॉकलेटही घालतात. याला बोरनान अथवा लूट असे म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरनान हे घातले जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला जरूर लाईक करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.